अवधूत चिंतन gurudevdatta. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काही महत्त्वाचे संदेश देणार आहेत. नीट लक्ष देऊन शांतपणे ऐका. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. पुढील 5 मिनिटे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. जर का तू हा संदेश ऐकण्यात घालवली तर पुढील 100 वर्षे सुखाने जाऊ शकतात. स्वामी म्हणतात, मी तुझ्यापासून कधी दूर जाईल असे मला कधीच वाटत नाही. या शब्दांद्वारे तुम्ही माझा आवाज ऐकला, हा योगायोग नाही. मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहिलो कारण मला तुमच्या आयुष्यात येण्याची मनापासून इच्छा आहे. हे एका क्षणाच्या भावनांबद्दल नाही, तर तुम्हाला टिकवून ठेवणाऱ्या शुद्ध निवडीबरोबर आहे. आनंद निवडा, कारण माझा पवित्र आत्मा तुमच्या आत राहतो. याची खात्री करून घ्या की भीती तुम्हाला परत कधीही नोकर बनवणार नाही. तुमची शक्ती अशी आहे की विचारांमुळे तुमची शांतता बिघडणार नाही. मी तुमचा सार्वभौम न्याय आणि आशीर्वादाचा मध्यस्थी शत्रूंनाही आहे, जे दयाळूपणे प्रतिसाद देतात, जे पश्चाताप करतात आणि हरवलेल्यांची धीराने वाट पाहतात, त्यांना मी आशीर्वाद देतो. पण माझ्या बाळा, तुला कोणाच्या बदल्याच्या विचारांना धरून ठेवण्याची गरज नाही. जो कोणी तुमचा अपमान करत असेल किंवा हल्ला करत असेल, त्याच्या हाताला मी आवर घालेन. फसवे बोलणे शांत होतील. माझ्या शब्दांवर तुमचा विश्वास असला पाहिजे. तुम्हाला आक्रमकतेच्या वेळी तुम्ही शांत आणि संयमी राहता, लगेच प्रतिक्रिया देत नाही आणि कटुता बाळगत नाही. जर कोणी असा दावा केला की दुसरा तुमच्याबद्दल वाईट बोलतो, तर लगेच त्यावर विश्वास ठेवू नका. अगदी जवळच्या मित्रांनी तुम्हाला सांगितले तरी तुमच्या खऱ्या शत्रूंच्या योजनांना बळी पडू नका. कधीही कोणाबद्दल नकारात्मक विचार मनात आणू नका. तुम्ही माझ्याकडून जे संदेश शोधता तीच संधी इतरांना द्या. तुमचे हृदय द्वेष, आग किंवा कटुतेपासून मुक्त होऊ द्या. तुमचा आत्मा शुद्ध राहावा, तुम्ही शुद्ध निर्दोष राहावे अशी माझी इच्छा आहे. संसारी गुंता न सोडता शांततेत जगा. जे शुद्ध, चांगले, दयाळू आणि खरे आहे ते स्वीकारा. या नवीन आध्यात्मिक क्षेत्रात तुम्ही स्वतःला प्रज्वलित करा. दुःखाचे मनोरंजन करण्यास नकार द्या, कारण ते द्वेष, अपमानाने भरलेल्या अंतःकरणात प्रजनन करते. इतरांविरुद्ध तिरस्कार कधीही तुमच्या मनावर येऊ देऊ नका.
कारण ते इतरांना आणि तुम्हाला दोघांनाही घायाळ करतात. तुमच्या सर्व भावना माझ्यासमोर ठेवा, काही थांबू नका. तुमच्यातील माझी शक्ती चमत्कार करण्यासाठी आणि सांत्वन देण्यासाठी तयार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा तू मला वेळ देतोस तेव्हा मी तुझ्या हृदयावर राज्य करतो. मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझे जीवन पुनर्संचयित करत आहे. तुम्हाला आवश्यक असलेल्या संयम आणि शांती देणार आहे आणि माझे शक्तिशाली शुद्ध शब्द तुमच्या मनात स्पर्श करत आहे. तुमच्यासाठी चांगल्या, शुद्ध आणि सुंदर भविष्याचा विचार करा. मी तुमची दृष्टी साफ करतो. तुझ्या जीवनात मी ज्या चमत्कारांची योजना आखत आहे ते पाहण्यास तुम्हाला सक्षम करतो. उत्साह आणि आवेश आणि प्रत्येक गोष्टीकडे जा. उठल्यावर जर दुःखाने तुमचे स्वागत केले तर विश्वासाने पुढे जात राहा. माझा आत्मा तुम्हाला जो आनंद देतो ते तुम्हाला टिकून राहण्यासाठी आवश्यक आहे. तुमचा विश्वास असेल तर चमत्कार तुमचेच आहेत. स्वामी म्हणतात, मी काही वेळा लांबचा वाटत असलो तरी मी नेहमी तुमच्या सोबत आहे. जेव्हा ओझे तुमच्याबरोबर ओढले जातील तेव्हा माझा पराक्रमाचा हात तुम्हाला वर खेचेल, तुम्हाला यशासाठी बळ देईल. लहान चमत्कारांचे प्रारंभ करा आणि लवकरच तुम्ही अलौकिक क्षेत्रातील घटकांना आज्ञा द्या आणि स्वर्गीय अग्नीने होणारे अडथळे पाहत तुमचे रक्षण करणाऱ्या स्वर्गीय सैन्यांचे, देवदूतांचे साक्षीदार व्हा. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात ती वेळ आता आली आहे. स्वतःला आशेने स्वच्छ करा, कारण तुमचा देव, प्रभू, पिता तुम्हाला बळ देतो, भीती वाढवतो. शिका आणि विश्वासात मोठे व्हा. माझ्या शब्दाने स्वतःचे पोषण करा आणि माझ्याशी संभाषण करा. आपल्या कुटुंबावर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि त्यांच्यासाठी महान गोष्टी करा. मी तुम्हाला खूप आशीर्वाद देईल. वेदना संपतील. तू माझ्या प्रेमात गुंतून जाशील. भीतीची जागा शांतता आणि सांत्वतेने घातलेली आहे. तुमचे हृदय बरे होईल आणि दररोज सकाळी तुम्ही माझ्याकडे खोल प्रेमाने आणि कृतज्ञतेने याल. दिवसेंदिवस अधिक शांतता, प्रेम, कोमलता आणि प्राप्त करा. मी येथे तुझी वाट पाहत आहे. तुला आनंदाने भरण्यासाठी या दिवशी तयार आहे. या दिवशी तुम्हाला बरे वाटून निघून जा. मी माझ्या प्रेमाने तुमचे जीवन आणि कुटुंब व्यापत आहे.
तुमच्या हृदयात गुंजणारे हे शब्द तुम्हाला विश्वास आणि आश्वासन देतात की तुम्ही माझे आशीर्वाद आधीच तुमच्या हातात धरले आहे. तुमचे डोळे पुन्हा उघडले आहेत आणि तुम्ही महान आहात. मी तुझ्या आत्म्यापासून आणि मनाच्या निराशाची कारणे काढून टाकत आहे. तू माझ्या शेजारी बसलेल्या राजवस्त्रांनी सजलेला आहेस आणि मी तुला भरपूर आशीर्वाद दिला आहे. विश्वास ठेवा आणि विश्वासाने ही वचने स्वीकारा. तुझ्या सर्व साखळ्या तोडल्या आहेत आणि तुला कोणीही बंधनात ठेवू शकत नाही. तुम्ही मुक्त आहात, पण मी तुम्हाला याच स्वातंत्र्यात जगण्याची विनंती करतो. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा मी देत असलेली ही अलौकिक प्रोत्साहन प्राप्त करा, अलौकिक संदेश प्राप्त करा. ज्या दिवसांपासून तुम्हाला ज्या समस्यांनी त्रास होईल त्यामागील अनेक आशीर्वादांचे तुम्ही साक्षीदार व्हा. निराशावादाच्या ऐवजी तुमचा चेहरा आनंदाने भरा, कारण आता तुम्ही माझ्या शब्दांवर विश्वास ठेवून चाललेले आहात. तुमच्या भावना यापुढे तुमच्या डोळ्यांना जाणवतील आणि अशा नकारात्मक घटनांमुळे विखुरल्या जाणार आहे. मी तुमच्या बरोबर आहे, माझ्या प्रिय मुला. हे दैवी संदेश आश्वासनाची शब्द वर्षपूर्वक आहेत. ऐक, लोक तुमच्यावरती हसतात किंवा थट्टा करतात, ते प्रभावित करणार नाही. तुमची भूतकाळातील गोष्ट आणि अपयशांमुळे आणि तुमच्याबद्दलची माझी धोरणा बदलणार नाही, कारण मला तुमच्या अंतःकरणात खरा पश्चाताप आणि खात्री दिसते. तुझे माझ्यावरील प्रेम मला मनापासून प्रेरित करते आणि माझे तुझ्या विजय मिळवण्यास आणि विजयासाठी सामर्थ्य देते. स्वामी म्हणतात, माझ्यावर तुझे प्रेम मान्य कर हे कळू दे. माझ्या देवा, मी तुझ्यावर प्रेम करतो हे सत्य तुमच्या मनावर भिंगवा. मी तुमचा देव तुमच्या कोणत्याही समस्यापेक्षा मोठा आहे. तुमच्या मनामधून भीती काढून टाका आणि धैर्याने या परीक्षांना सामोरे जा. या परीक्षांचा सामना करा. मला तुमच्या समोर येणाऱ्या कठीण आव्हानांची जाणीव आहे. मी तुझे थकलेले भाव, तुझी जगण्याची इच्छा, कमी होत चाललेली इच्छा ऐकली आहे. आता माझे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या जीवनात परिवर्तनवादी निर्णय घेण्याची वेळ आली आहे. मला संकल्प करा. माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी आणि तुमच्या निवडीवर ठाम राहण्यासाठी माझे अनुसरण आणि पालन करण्यास वचनबद्ध व्हा. हा मार्ग व्यर्थ नाही, त्यातून शांतता निर्माण होते. तुमच्या विश्वासाचे फळ संयम आणि शांतता असे असेल. बाळा, माझे वचन घट्ट धरून आणि माझ्या आज्ञांचे पालन केल्याने कोणीही तुम्हाला लाजू आणि फसवू शकत नाही. तुमचे शत्रू विखुरलेले आणि मागे पडताना पहा. यापुढे कोणीच तुमची निंदा करू शकणार नाही किंवा खोटे बोलू शकणार नाही, कारण ते मी तुमच्या भोवती ठेवलेल्या संरक्षणात्मक ढालीचे साक्षीदार आहे. तिच्या सावलीत दिवसाच्या प्रकाशात फसवणुकीपासून तुमचे रक्षण करण्यासाठी माझी उपस्थिती नेहमीच तुमच्या बरोबर असेल. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमच्या मनातील कोणतीही शंका काढून टाका आणि माझ्या शिकवणीला मनापासून वचन द्या. तुम्हाला तुमचे धैर्य, तुमच्या आत्म्यासाठी आणि शरीरासाठी बरे करणारा मंत्र मिळेल. तुमचा तणाव, अस्वस्थता आणि भीती या सर्वांबद्दल घोषणा करताना माझी शक्ती सर्वसमावेशक आहे. तुझे माझ्यावरील प्रेम सर्वोच्च आहे. तुमच्या आयुष्याच्या या नवीन अध्यायात तुम्ही त्या भावनिक बंधनातून मुक्त व्हा ज्यांनी तुम्हाला एकेकाळी छळले होते. ते आता निराशाच्या भाराने मी खाली खेचले जाणार नाही. शांती आणि आनंदाने भरलेल्या तुमच्या जीवनाची कल्पना करणे मला खूप आनंदाने भरून येते. बाळा, तुम्ही माझ्या उपस्थितीत घालवलेल्या क्षणांसाठी मी कृतज्ञ आहे. माझ्या मिठीत तुम्हाला नेहमीच प्रेम, शांती, स्नेह आणि सुरक्षितता मिळेल हे जाणून घ्या. जेव्हा जेव्हा तुम्हाला संकटांचा सामना करावा लागतो तेव्हा बाळा माझ्याकडे या. डोळे बंद करा आणि माझ्या उपस्थितीचा शाश्वत सुगंध अनुभवा. माझा आशीर्वाद या क्षणी तुझ्या बरोबर आहे. मी तुला प्रेम आणि आशीर्वादाने भरून देईल. दैवी प्रेमाला आलिंगन द्या आणि या भावनेचे सौंदर्य तुमच्या जीवनात झिरपू द्या. आयुष्यातील वादळांनी तुमचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. तुमची शंका तुमचा मार्ग चुकला आहे. तुमच्या इच्छा अपूर्ण आणि तुमची संपत्ती पूर्ण होत नाही. तुम्हाला वाटू शकते हे संघर्ष तुमच्या आत्म्याला काट्यांसारखे टोचतात, तरी लक्षात ठेवा, मी तुला खोलवर ओळखतो. दुर्दशेचा प्रत्येक पैलू समजून घेतो. स्वामी म्हणतात, मी तुझ्या आधीपासून मी तुझ्या सोबत आहे. माझ्या अनोख्या पद्धतीने तुला मार्गदर्शन करत आहे. तुम्ही भरकटलेल्या काळातही मी तुमच्या आव्हानांचा उपयोग करून तुम्हाला माझ्याकडे परत खेचले आहे. माझ्या उपस्थितीत राहण्याची तुझ्या अंतःकरणातील तळमळ ही मी प्रज्वलित केलेली आग आहे, जे अडथळे तुमच्या मार्गात अडथळे आणत आहे.
ते मी तुमच्या संरक्षणासाठी निश्चित केलेल्या सीमा आहेत. प्रिय भक्तांनो, हा swami sandesh तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि हा संदेश आवडल्यास इतर स्वामी भक्तांना शेअर करा. सहमत असाल तर प्रचंड स्वामी बळ पाठीशी टाईप करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.